फळां विकपाक आयल्या पण आम्ही जेव्हा साखळेच्या जा बाजारात जाऊ फोंड्याच्या जा बाजारात वत्र तेना दिसता की आउटसायडरूच सगळे असतं आमचे गोयकार असतात तर असेच हे फुढे उरत ज्या किरे परिस्थिती येतली ती आी एका पथनाट्यातल्या तुम्हाला दाखवला आंबेची पायाची भुगी आहे तुमच्या मुखा घेऊन करून ऐक ऐका That's the gammy. आमचो सगळे गरजो पुराय जापाक जाय म्हणून गरजो क्यो कयचो चार अन्न वस्त्र आणि निवारा अन्न वस्त्र आणि निवारा हे का बेका जोडलेले आता त्यांका जोडणारे म्हणजे आमचे निसर्ग आमची शेता वाटा आणि त्यांका सामाती आमचे शेतकरी तर तुमच्यामध्ये कोण शेतकरी जाऊचो ना

शेना तर तुमच्या मधी कोण शेतकरी जातो हा आताच विचार करा भाजी मिळाली जोरा बात जोरा बाबू भाजी घे तांबडी भाजी मुळ्याची भाजी असं सगळ्या गोळ जातालो बाबू पूर्ण आता परिस्थिती वेगळी आसा आता जे ते नोकरी करपाक धावता तुमच्या असले तरणाटे शेता भाटांक वावरूंक पळयना आनी आमचो पारंपारीक वेपार बाजारांत घेवन बसपाक पळयना ते कितें तांकां बाजारांत भाजी हाडपाक वच म्हटल्यार सुद्दां लज दिसता आमी पहिले ते लाट या आणि आमका ऐकपाक दुरू नका आमच्यो गोळच्यो भाजयो तांबडी भाजी मुळ्याची भाजी कायकुळ्याची भाजी शेंगो कोंडुलीची भाजी सुयेरेची भाजी ह्यो सगळ्यो भाज्यो तुमच्या भुरग्यांक ऐकपाकूच न्हू पळोवपाकूच न्हू हांव सुद्दां मेळपाक जाय नाजाल्यार आमकां ह्यो सगळ्यो भाज्यो म्युजियमान वचून पोवच्यो पडटल्यो पो आई बाबा तुमी सांगता तेजो अर्थ म्हाका समजलो माझी नोकरी असून सुद्धा हा आमची शेता बाटा कुळा काळा लागतो तुम्ही सगळी राग आमची शेता बाटा कुळा काळा आणि आमचं सोन्या सारखं मानतो नाल असा माडीयेची बेडे असा फणसाचे फणस असा अमूल्य घोटा असा कांडना असा चुनना असा खाणारी तोडा असा झाडा चढपी माडा चढपी पाडीली खोयसा कांडना असा चुनना असा खाणारी तोडा असा झाडा चढपी माडा चढपी पाडीली खोयसा शहरातला बाबा माझा शहरात राहून सांगता आमचा कितलो सोबीत गाव पळे आणि इतलो सोबीत गाव झाल्या चादी हंगा रावन चार चादीस हंगा रावण पळ मशेन आमच्या सुटा मनशेन आमच्या सुटा असा नयेन चढक पालू असा कोलवे असा शेवटे रुचीक बरे खुबे असा मानशेन आमच्या सुटा असा नयेन चढक पालू असा आेवटे असा रुचीक बरे खुबे आम्ही गरवणी पने असा तार असा ताऱ्या मामा ख आहरातल्या भावा माझ्या शहरात राहून सांगता कितलो सोबीत गाव पळ अरे इतलो सुबीत गाव झाल्या चार दिस हवा राऊंड पळय चार दिस हा राऊंड पळय खंडना दंडना रोयतल्याचे शेत झाला खंडना दंडना दंड रोयतल्याचे शेत झाला मरण तर रुयच ना व्यागून लेगीत नाका झाला गावात आता शीता बदला फ्राईड राईस शिजवू लागला गावात आता शीता बदला फ्राईड राईस शिजवू लागला शेतकऱ्याचा पूत आता नव्या कारण घाटकार झाला भुलकूत गेला भुलकूत खं गेला शहरातल्या भावा माझ्या शहरात राहून सांगता आमक कितलो सोबीत गाव पळय अरे इतलो सोबीत गाव जाल्यार चार पळय चार दीस हांगा रावन पळय गावात माझ्या सैम असा गावात आसा नितळ निवळ वारे असा वजऱ्याचे उदक आसा दीस रात ख पायप फुटले म्हणून उदक ह्या पायपातल्या उदक त्या पायपान गेले म्हणून पूण आमच्या गांवांत तसे ना आमच्या गांवांत माझ्या सैम असा नितळ निवळ वारे असा गजऱ्याचे उदक असा असा सावदा असा कुकडा असा वासरा असा चुन सगळे असा ते माझे गावभाव खात शहरातल्या भावा माझ्या शहरात राहून सांगता आमका कितलो सोबीत गाव पळय इतलो सोबीत गाव झाल्या चार ती हा रावून पळय माझ्या सांगता रावून पळय